लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
काल आळसंद गावचे सरपंच अभिनंदन जाधव यांचा तीन मे रोजी मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यांच्या वाढदिवशी लहानापासून ते थोरापर्यंतच्या सर्व घटकातील लोकांनी सहभाग घेतला होता. असेच अभिनंदन जाधव यांनी आळसंद गावातील एक ऐतिहासिक काम केले आहे. ते म्हणजे शिवजयंती यात्रेसाठी बऱ्याच कालावधीपासून जागा अपुरी पडत होती. त्यामुळे लोकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. याची दखल घेत त्यांनी गाव स्वरूपी असलेली मोठी समस्या, लोकांचा मोठा त्रास दूर केला. यावेळी बोलताना सरपंच म्हणाले.
माझा वाढदिवस मोठ्या उत्साह उत्साहामध्ये सर्व आळसंद गावातील ग्रामस्थांनी साजरा केला. खरं तर माझा वाढदिवस अपेक्षित होतं की कुठेतरी ग्रामपंचायत कुठल्या तरी स्टेजवरती होईल, परंतु आळसंद गावातील सर्व ग्रामस्थांनी आम्ही ज्या आळसंदमध्ये बरोबर मध्यभागी जे ऐतिहासिक ग्राउंड तयार केलं त्या ग्राउंडचं श्रेय म्हणून हा वाढदिवस माझा आज या मैदानामध्ये जे आम्ही कार्यक्रम घेणार आहे ते तुम्ही आता या ठिकाणी बघत असाल ते त्या साईडला पलीकडच्या बाजूला आम्ही सर्व मोठे पाळणे आम्ही आयोजित करणार आहे. त्यामध्ये आकाशी पाळणा मोठ्या मोठा असतो आणि ब्रेक डान्स म्हणून जे येतं ते सगळं त्या ठिकाणी होणार आहे. आणि जे खाऊ गल्ले ते ते एकदम त्या बाजूला एका साईडला एका लाईनमध्ये असणार आहे. त्यामुळे पूर्णपणे या ग्राउंडमध्ये मैदानामध्ये सुरक्षा असणार आहे, महिला सुरक्षेच्या दृष्टीनं या ठिकाणी येणार आहे.
लाईटीशिवाय नियोजन कसं आहे इकडे?
पूर्णपणे इथं अंधार न न होईल असं नियोजन आम्ही करतोय. कारण स्ट्रीट लाईटचं काम येत आहे, तिथूनच आम्ही मरकुरी मारतोय, पलीकडच्या बाजून पण मरकुरी मारणार आहे. त्या मैदानामध्ये ही यात्रा झाल्यानंतर बरोबर सेंटरला आम्ही हायमोस्ट बसवणार आहे, कारण का वयोवृद्ध लोकांना ह्या ठिकाणी व्यायाम करण्या करायला संधी मिळावी आणि जे मैदानी खेळ आहेत ते मुलांनी खेळले पाहिजेत, ह्यासाठी आम्ही लाईटची देखील सोय करणार आहे.
पार्किंग
या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था ग्रामपंचायतीचं पटांगण असेल त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था राहील आणि खालच्या बाजूला देखील मोकळं मैदान आहे तिथं सुद्धा पार्किंगची व्यवस्था आम्ही करतोय. यात्रेला मोठं स्वरूप द्यायचं हे असं नियोजन ह्या मैदानामध्ये आम्ही केले, कारण याच्या अगोदर जे खेळणी पाणी येत होते गावामध्ये ते छोट्या प्रमाणात येत होते, परंतु यंदाच्या वर्षी जवळपास जसं की पलूस विटा या ठिकाणी जे पाणी येत आहे त्या पद्धतीचे पाणी आपण आळसंदमध्ये आणण्याचा प्रयत्न करतोय आणि सुसज्ज असं मैदान झाले. सर्व यात्रेकरूंना सर्व महिलांना सुरक्षेच्या दृष्टीनं ते मैदान सुसज्ज असं असणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा सर्वांना यात्रेनिमित्त शुभेच्छा देतो.
हा एकदम पडीक परिसर होता. गेले पस्तीस वर्ष झाले आमची शिवजयंती यात्रा या आळसंद गावामध्ये आमच्या महाराजांच्या पुतळ्यासमोर आणि मोठ्या महामार्गावर आमची भरत होती. त्या ठिकाणी बरेच वर्ष झाले, या पस्तीस वर्षामध्ये आम्हाला काही अडचणी आल्या आणि यात्रा सुद्धा एक दोन वर्ष आमची रद्द झाली. या सर्व पार्श्वभूमीवर आम्ही सर्व गावकरी मंडळींनी या ठिकाणी असणारे जे जागा मालक आहेत त्यांनी सर्वांनी मोठं मन करून आणि आपल्या जसं आपल्या खानापूर तालुक्यामध्ये नेवरी गाव आहे, नेवरी गावामध्ये एक असं पडीक तळ होतं आणि ते पडीक तळ सर्व गावकऱ्यांनी मिळून ते यात्रेसाठी त्या ठिकाणी मैदान बनवण्याचा निश्चय घेतला. त्याच पद्धतीने आमच्या खानापूर तालुक्यामध्ये दुसरा निर्णय असा असेल की स्वतःच्या स्वमालकीच्या लाखो करोड रुपयाच्या जागा सोडून गावासाठी हा निर्णय, इतका मोठा निर्णय या ठिकाणी आमच्या गावकऱ्यांनी घेतला. आणि हे सर्व श्रेय आमच्या सरपंचांना मी का देतो, कारण ही भावना सरपंचाच्या आधीपासून बऱ्याच लोकांच्या माझ्या तरी मनामध्ये होतीच, पण झाडे झुडपे असणारे काही श्वान त्यात होते, पण ते हा निर्णय आमच्या सरपंचांनी घेतला आणि स्वखर्चातून त्यांनी आतापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे कुठला हा निधी ग्रामपंचायतचा निधी या ठिकाणी अजून वापरलेला नाही. आता येणारी आमची यात्रा नऊ तारीख ते बारा तारीख मे या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत आहे. सरपंचाला मी त्या पटांगणाच्या निमित्त तरी शुभेच्छा देतोच आणि त्यांना वाढदिवसाची हार्दिक.
पालं हे खेळणी कुठं उभा करायची, तर ह्या बाजूला जे ढिगारा दिसतो त्या साईडला खेळणी पाच ट्रक येणार आहेत, पाच सात ट्रक खेळणी येणार आहेत आणि आकाशी येणार, ते नावाचं येणार, अशी झाकझुक येणार, ही अशी पद्धतीने खेळणी येणार आहेत. आणि जी पाळ जी पालं म्हणतो, पालं दुकानं गाडं असणार खायाचं किंवा इकडं खाया पियाचं असणार, खेळणी लहान मुलांची असणार, ही ह्या ग्राउंडमध्ये आम्ही सगळं नियोजन केलेलं आहे. त्यामुळे कोणालाही आडी अडचण येणार नाही, कोणालाही त्रास होणार नाही. ही आमची ग्रामपंचायतीतर्फे मी सर्व गावकऱ्यांना किंवा लोकांना सर्वांना तिथे जे येणार त्यांना सांगू इच्छितो. तेवढं बोलून मी थांबतो.